तर आज आहे संडे, तर संडेची आता सकाळ झालेली आहे. आम्ही उठलो, अंथरूण वगैरे मी काढलं, झाडू वगैरे मारून घेतला आणि माझी मुलगी बाहेर वरांड्यात पाणी टाकत होती, तर माझा मुलगा छोट्या बकेटीने पाणी नेऊन देत होता. तर आम्ही इथे दोघं ब्रश करत आहोत. तर आज लेट झालं संडेचं आणि आज खूप स्पेशल दिवस पण आहे, कारण आज आहे माझ्या लहान मुलीचा बर्थडे. तर इथे TV चालू होती, कारण इथे मोगली लावलेलं होतं, माझी मुलं बघत होते मोगली वगैरे. तर इथे फ्रेशअप पण मी होत होते, म्हणजे ब्रश करत होते. तर दात घासून घेत आहे. त्याच्यानंतर आज मी स्पेशल नाश्त्याला बनवणार आहे आलू पराठे आणि त्याचीही तयारी करायची आहे. त्याच्या अगोदर ब्रश करून घेते आता आणि मग त्याच्यानंतर लागते नाश्त्याच्या तयारीला. आज लेटच झालं होतं, कारण संडे होता ना, त्याच्यामुळे. तर आम्ही आज उठलो 8 वाजता. तर इथे मी बघत होते की मुलगी व्यवस्थित पाणी वगैरे साफ करत आहे की नाही, पण तेवढं तिला कळत नाही. तेही छान व्यवस्थित मी सांगितलं की पाणी कसं टाकायचं वरांड्यामध्ये आणि वायपरनं कसं पाणी ओढायचं, तर तेही मी सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग तिने सांगितलं तसं ते काम केलेलं आहे. आणि रूम पण मी क्लीन करून घेतली होती. थोडंसं पाणी लागणार होतं, त्याच्यासाठी एक बकेट मी पाणी परत तिला नेऊन दिलं, कारण भरपूर आता पावसामुळे चिखल आणि माती पण येत आहे ना, त्याच्यामुळे दररोज वरांडा मी तसं तर धुवूनच घेत असते, पण आता चिखल वगैरे माती असते, त्याच्यानं जास्त पाणी लागतं आणि ते वरांड्यामध्ये पाणी जास्त टाकूनच स्वच्छ केलं तर छान वाटतं. नाही तर घरातही मुलं बाहेर येतात जातात, त्याच्यामुळे पण माती भरपूर येते घरामध्ये, त्याच्यासाठी वरांडा धुवून घेतलं तरच छान वाटतं. मग त्याच्यानंतर चहा घेतला. मग नंतर मुलीला आंघोळ करायची होती, आंघोळीसाठी पाणी पण ठेवलं मी आणि तिला डोक्यावरून आंघोळ करायची होती, कारण वेळ तो संडेलाच भेटतो ना, संडेच्या दिवशीच डोक्यावरून आंघोळ करते तिनं. मग त्याच्यासाठी तिला मी छान खोबऱ्याचं तेल डोक्याला लावून मालिश केली व्यवस्थित. डोक्याला मालिश केल्याच्यानंतर आपले केस पण खूप छान हेल्दी राहतात आणि आठवड्यातून 2 ते 3 वेळेस असं करावं, खूप छान राहतात केस आणि केस पण जास्त गळत नाहीत. तर त्याच्यासाठी मी इथे छान तिला एकदम छान मालिश करून दिली. तिला खूप छान वाटत होतं, म्हणत होती की झोप यायली मम्मी, इतकी छान मालिश केलेली आहेस. तर छान तेल पूर्ण केसांना, जे आपले स्कॅल्प असते ना, त्याला पूर्ण तेल व्यवस्थित लावूनच मी हे मालिश करून दिली. आणि नंतर पूर्ण केस एकत्र करून छान त्याचा पिळा करून थोडेसे पुश केले, म्हणजे ओढले केस, त्याच्याने पण केस आपले लांब होतात. असं आठवड्यातून एकदा किंवा दोनदा केलं तरीही चालते.
तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर सकाळचे वाजलेले आहेत 8. तर आज आहे मुलांना सुट्टी संडेची. तर आज मी नाश्त्याला बनवणार आहे आलू पराठा. तर त्याचीच तयारी मी करत आहे आणि आज खूप स्पेशल दिवस आहे. ते काय आहे ते पुढे तुम्हाला सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर आता पराठ्यासाठी मला इथे लागणार आहे आता लसण. तर हे लसण काढून घेते, कारण आलं लसणची पेस्ट संपलेली आहे, त्याच्यासाठी आता हे लसण काढायचं आहे. तर इथे बनवत आहे पराठे आलूचे मस्त. हे बघा, इथे दहीला तडका दिलेला आहे आणि पराठे तर चालूच आहेत आणि सगळेजण बसलेले आहेत नाश्ता करण्यासाठी. तर आता बनवून घेते पराठे आणि नंतर मी पण नाश्ता करून घेते. पराठे बनवणे झाल्याच्या नंतर मी पण पराठे घेतले आणि नाश्त्याला बसले. मुलाचे आणि माझ्या मिस्टरांचं खाणं झालं होतं, त्याच्यासाठी त्यांनी मस्त असं कॅरम खेळत बसलेले होते आणि आम्ही तिघीजण छान नाश्ता करत आहोत. दुपारी मग मी आज संडेचं मार्केट असताना त्याच्यात मार्केटला गेले होते. भाजीपाला वगैरे पूर्ण घेऊन आले आणि बड्डेची काय तेवढी जास्त तयारी केली नव्हती. सिम्पलच बड्डे होता. फक्त आम्ही केक वगैरे कट करणार आहोत. डेकोरेशन वगैरे मी काहीही केलेलं नाही आहे. सिम्पल असा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. तर इथे बनवलं आहे चिवडा, मुरमुरे आणि बुंदी आणि मिक्स चिवडा हे मी बनवलेला आहे. तर मुलगी गेलेली आहे सर्व फ्रेंड्सला बोलवण्यासाठी, कारण बड्डे आता सेलिब्रेट करायचा आहे. तर आलेले आहेत सर्वजण, येत आहेत. तर नंतर माझ्या सासूबाई आल्या होत्या, सासरे, जाऊ आणि जावचे मुले वगैरे सर्वजण आले होते. मग इथे मी तिला तिचं औक्षण करून घेतलं. तर इथे सासूबाई ओवाळत आहेत आणि त्यांनी बोट्टू वगैरे म्हणजेच कुंकू वगैरे लावले आणि ओवाळायचंच विसरून गेले. मग परत त्यांनी ओवाळून घेतलं व्यवस्थित. मग त्याच्यानंतर आता इथे माझे सासरे पण ओवाळणार आहेत, त्यांनीही ओवाळलं तिला आणि छान असा बड्डे आम्ही सेलिब्रेट करत आहोत. सिम्पलच आहे पण खूप छान. हे इथं आहेत माझे सासरे, त्यांनी पण ओवाळलं. त्याच्यानंतर तिच्या पप्पांनी पण ओवाळलं, म्हणजे औक्षण करून घेतलं छान. खूप खुश होती तिचा बड्डे साजरा करायलो याच्यासाठी. तिलाही खूप आवडतं बड्डे वगैरे कोणतेही सणवार असले सेलिब्रेट करायला खूप आवडतं. आणि तिने सर्व तिच्या फ्रेंड्सला पण बोलवलं होतं आणि जे गल्लीत आहेत ना, चाळीमध्ये असतात ते फ्रेंड्स, बिल्डिंगमधले सगळे फ्रेंड्स तिचे आलेले होते. त्याच्यानंतर तिच्या पप्पांनी पण इथे ओवाळलं तिला. असं करून आम्ही सर्वांनी आता इथे ओवाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी पण ओवाळणार, माझी मुलगी पण, माझी जाऊ पण आणि नंतर माझ्या मुलांना पण. असं आम्ही सर्वजणं तिला ओवाळून घेतलं. तर इथे छानपैकी असं सेलिब्रेट हे इथं आहे जाऊ. आता जाऊ पण ओवाळून घेत आहे. तिलाही उशीर झाला यायला, थोडंसं काम होतं घरी. मग बड्डेला पण थोडा उशीरच झाला, कारण सर्वांना बोलवून आणण्यासाठी थोडा वेळ. 7 वाजता मी सांगितला होता बड्डे, तर 8 वाजले होते. त्याच्यानंतर माझी मुलगी आता इथे ओवाळत आहे बहिणीला. मस्त खुश होती. <laughs> ती सांगत आहे, अक्षता माझ्या डोक्यावरती टाक म्हणून. आणि मस्त अशी मी अंगठी पण ठेवलेली होती ओवाळण्यासाठी. मग सगळ्यांनी ते छानपैकी ओवाळून घेतलं आणि सर्वजण छान बसून बघत होते, तिचे फ्रेंड्स पण. पण त्यांच्या साईडने असे तेलुगू टाईपमध्ये असं काहीही करत नाही आहेत जास्त, आपल्यासारखं सिम्पलच असतं. केक कटिंग वगैरे करतात, ओवाळणं वगैरे काहीही नसतं. मग केक होता फ्रीजमध्ये ठेवलेला, तो पण आणला. चॉकलेट केक आणला होता, तिचा आवडता फ्लेवर आहे, चॉकलेटचाच आवडतं. मी जेव्हा मार्केटला गेली होते ना तरकारी आणण्यासाठी, तेव्हाच मी केक, चिवडा वगैरे हे सगळं घेऊन आलेली होते. हे बघा, चॉकलेट केक मस्त असा तिच्या आवडीचा एगलेस आहे, मस्त चॉकलेट फ्लेवरचा आणलेला होता. तर मस्त आता इथे सेलिब्रेट करायचा आहे बड्डे. कॅन्डल पण लावली एक छोटी. तर तिला 8 वर्ष आता पूर्ण झालेली आहे, 9वं वर्ष लागणार. मस्त आता कॅन्डल पण लावून घेतली आहे आणि आता birthday सेलिब्रेट करायचा आहे. खूप खुश होती. आणि हा ड्रेस तिला घेतलेला होता ग्रीन व्हाईटमध्ये, मस्त दिसत होता. तिला हा ड्रेस आवडला तिला आणि गिफ्ट पण मी दिलेला आहे तिला, तेही तिला खूप आवडलं. खूप खुश झाली गिफ्ट बघून. मी तिच्या आवडीचंच गिफ्ट तिला दिलेलं आहे. आणि इथे birthday
Dear Yukti, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Yukti. Happy birthday to you.
इकडे.
जाई चारा बापूला. तुम्ही इकडे या गवदार. एका एका ना सगळ्यांना.
इकडे बघा बाबा. <laughs> हा हा, ओके. <laughs> हा, चार मग, जा जा जा, चारा चारा सगळेजण. छोट छोट चारा. हा, दीदी देती. इकडे बघा. Okay, good. चला चारा आता सगळेजण.
ते कापून दे.
साई चार मा. हा, बरोबर. कोण केक देईना मी छिटकीला, मी देईन ना, मीच खात. ओके, ये. हो, चार दे की नीता, चार. ओके, हे घ्या.
नका राहू दे.
तुम्ही इकडे बघा हा. ओके. लाडा, तू चारलास?
नाही.
चल ये.
अलंकिता पण चारली नाही.
चारली अलंकिता.
फोटो काढ.
फोटो काढ की. तू अगोदर चार, नंतर तू चार ग. फोटो काढा येत नाही. ओके.
ओके, चला आता.
केक कट झाल्याच्या नंतर मग आता इथे मुलं वगैरे सगळे बसलेले आहेत, तर त्यांना केक पण द्यायचा होता. तर मी पेपर प्लेट्स वगैरे घेतले, आता त्याचीच तयारी करत आहे. हे इथे सगळे बसलेले आहेत आणि टीव्हीवरती छान युक्तीच्या बर्थडेचं गाणं पण मी लावलेलं होतं. तर आता इथे बसलेले आहेत मुलं सर्वजण. तर आता पेपर प्लेट्समध्ये चिवडा वगैरे आणि केक हे ठेवून मुलांना द्यायचं आहे. तर मी आणि माझी मुलगी दोघी हे काम करत होत्या किचनमध्ये आणि मुलगा येऊन सर्वांना देत होता. तर सर्वांना इथे मुरमुरे आणि केक पण दिलेला आहे आणि इथे मी फोटो पण ॲड केलेले आहेत. बघा कसा वाटला हा व्हिडिओ तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आणखी एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.